23/1/2024 गुरुवार रोजी श्री संत जंगली महाराज इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज तथा रेनबो किड्स नांदुरा येथे पेरेंट्स स्पोर्ट डे Synergy Annual Sports Galaचा पहिला दिवस आनंदात आणि खूप उत्साहात पार पडला. या प्रसंगी सर्व प्रमुख पाहुणे, संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री राजेशजी पंडितराव इकडे, संस्थेचे संचालक माननीय रवींद्र सिंहजी ठाकूर सर, संतोष सिंहजी ठाकूर सर, श्री तंबकजी बावस्कर सर, शाळेचे प्राचार्य श्री विश्वास मापारी सर, कॉलेजचे पर्यवेक्षक श्री विलास धोरण सर, मुख्याध्यापिका कविता मानकर मॅम, प्राथमिक पर्यवेक्षक श्री शैलेश सिंह ठाकूर, PSI Dhandare साहेब, क्रांती ढाकणे मॅम, धनंजय देशमुख सर, श्री विलास निंबोळकर सर, श्री अनंतराव उंबरकर sir, Shri Prem Jain sir, doctor BN Wankhede sir, Shri Deepak Phalke sir, Shri Amitabh Janwani sir, Ganesh Mankar sir यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यामध्ये प्रायमरी विभागातील विद्यार्थ्यांचे सर्व पालक व आजी आजोबा यांनी कार्यक्रमात खूप आनंद लुटला व या कार्यक्रमामधून सर्वांच्या लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. तसेच सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. या प्रसंगी शाळेचे प्राचार्य श्री विश्वास मापारी सर, माध्यमिक पर्यवेक्षक श्री विलास धोरण सर, मुख्याध्यापिका सौ कविता मानकर मॅम, प्राथमिक पर्यवेक्षक श्री शैलेश ठाकूर सर, अमोल अवकाळे, अभि राजपूत, अजाबराव मेढे, दीपाली वेरुळकर, मनीषा माळी, अर्चना साठे, वनिता वडोदे, कल्पना खोंद्रे, दिशा अमलकार, सुनंदा सरदार, पूजा गावंडे, अनिता इंगळे, कविता वेरुळकर, निकिता पांडव, राधा टेमधरे, कांचन वेरुळकर, पल्लवी वानखेडे, संजीवनी घनोकार, वैष्णवी भिसे, वैष्णवी चोपडे, संपदा पापडकर, साक्षी मानकर, मयुरी खंडारे, अश्विनी जवरे, स्वाती गावंडे, दर्शना पेटकर, वाचस्पती चंदेल, श्रुती आहुजा, डिंकल आहुजा, अश्विनी बोरसे, कोमल ताटे, प्रणिता बुरकुले, वैष्णवी हिंगणे, सुवर्णा घोगले, रोशनी गावडे, टीना जुसेजा तसेच इतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.